नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला इथला traffic signal कसा आहे, जो पोलीस विरहित traffic signal आहे, तर तो मी तुम्हाला दाखवणार आहे. अशा प्रकारचे जर पोलीस विरहित traffic signal आपण भारतामध्ये करू शकलो आणि जर भारतीय लोकांनी ते traffic signal फॉलो केले तर नक्कीच आपल्याला आपल्या देशामध्ये ही ही ॲटोमॅटिक दुनियाची किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग ज्या नवीन टेक्नॉलॉजी येत आहेत तर याचा पुरेपूर वापर करून इथं नियम अतिशय कडक केलेले आहेत. तुम्ही माझ्यासमोर बघत बघू शकत असाल की इकडे traffic signal वरती भारतामध्ये असणारे हिरवे, ला लाल, पिंक, ऑरेंज असे जे जे वेगवेगळे कलर आपण traffic साठी के केलेले असतात तशाच प्रकारचे traffic signal इथंही केलेले आहेत आणि इथल्या गाड्या मात्र हे traffic signal शंभर टक्के फॉलो करत आहेत. जर अशा प्रकारचे traffic signal आपण जर फॉलो नाही केले तर इथं मोठ्या प्रमाणामध्ये फाईन आहे. तुम्ही माझ्यासमोर बोर्डवरती बघू शकत असाल, मी आता एक सध्या एक बटन दाबत आहे आणि पुढच्या साईडला तुम्ही दिसत असाल की एक हात असा उभा आहे. तर इकडं मला असं दाखवत आहेत हे लोक की तुम्हाला सध्या थांबायचं आहे आणि एक पांढरी रेषा माझ्यासमोर तुम्हाला दिसत आहे. तर ती पांढरी रेषा याच्यासाठी आहे की त्याच्यावरून मान माणूस चालत जाऊ शकतो. कधी माणूस चालणार आहे तर समोर ज्यावेळी वाईट, आता तिथं समोर माझ्या तुम्ही बघू शकत असाल की वाईट चित्र आलेलं आहे आणि वाईट चित्र आल्यानंतर वीस सेकंदाचा अवधी आपल्याला दिलेला आहे आणि त्या वीस सेकंदामध्ये आपण या वाईट याच्यावरून चालत जाऊन रस्ता हा रस्ता क्रॉस करू शकत आहे. म्हणजे ज्या दिशेला आपण जात आहे त्या दिशेला त्या दिशेला हा सिग्नल दाखवलेला आहे आणि आता चार सेकंद संपलेले आहेत आणि आपण ही दिशा क्रॉस केलेली आहे. इथं फक्त एकच एवढं वैशिष्ट्य आहे, इथं एवढा मोठा क्राऊड असून सुद्धा कुठल्याही प्रकारचा पोलिसांचा इंटरफेरन्स नाही. पण जर तुम्ही कुठल्याही प्रकारचा रूल इथं तोडला तर मिनिमम पाचशे ते हजार डॉलरचा फाईन, म्हणजे जवळजवळ ऐ चाळीस ते ऐंशी हजार रुपयाचा फाईन तुम्हाला केला जातो. त्यामुळे इथं कोणीही अशा प्रकारचा रूल मोडत नाही. परंतु जर आपणही आपल्या देशामध्ये अशा प्रकारच्या यंत्रणा आणून जर आपण काटेकोरपणे नियम जर फॉलो केले तर भारतामध्येही आपण होणारे ॲक्सिडेंट किंवा होणारं अतिरिक्त पोलिसांच्या traffic पोलिसांच्या वरती येणारा ताण हा कमी करू शकू. या देशाची जसं लोकसंख्या कमी आहे त्याचप्रमाणे येथील इथले जे लोक आहेत ते रूल्स फॉलो करण्यासाठी खूप कष्ट करतात आणि त्यामुळंच इथं अशा प्रकारच्या ज्या नवीन नवीन सुविधा हा देश देत आहे ते इथं युजफुल ठरत आहे. तर पुन्हा आपण अशाच एका नवीन माहितीसह पुन्हा भेटूया. तुम्हाला या हा व्हिडिओ बघून काय वाटलं, भारतामध्ये आपण अशा प्रकारची योजना आणू शकू का आणि आणली तर काय फायदे होतील ते आपण माझ्या ज्या खालच्या कमेंट आहेत त्यामध्ये जरूर कळवा आणि अशाच प्रकारचे अजून कोणते व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरतील त्याची इन्फॉर्मेशन द्या.
माझा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपला देश या देशासारखा प्रगत देश कसा करता येईल आणि त्यासाठी मला तुमच्या सर्वांचं सहकार्य हवं, जे तुम्ही व्हिडिओ बघून आणि व्हिडिओ शेअर करून देऊ शकता. चला भेटू पुन्हा एकदा अशाच विविध माहितीसह. Thank you, bye.